नाही म्हणलं का? 7.5, 7.75, 8 रुपये, 8.25 रुपये, 8.5 रुपये, 8.5, 8.50, 8.50 जीडी कर रे. 1011, 11.25, 11.30, 11.75, 12 रुपये, 12.5, 12.75, 13 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये. मोरे कर रे, मोरे मोरे म्हणजे बरं का.
गाडी वाट.
700 रुपये, 7.25, 7.5, 7.75, 1000 रुपये, 11 रुपये, 11, 11.25, 11.30, 11.75, 1205 रुपये, 1210 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1255 रुपये, 1275, 1300 रुपये, 1300 रुपये. आर आर कर रे, आर आर. 50 रुपये, 400 रुपये, 400, 500 रुपये, 500 मान रे.
मध्ये
300 हे यार, चांगलीच ते. 300 मान रे. ए, तिला फोन भाऊ.
फोटो म्हणजे आम्ही दिसलं पाहिजे.
150, 200 रुपये, 300, 3.25, 3.5, 3.75, 4 रुपये, 400 रुपये, 500 रुपये मान रे. 200, 300, 3.25, 700 रुपये, 700 मान रे. 450, 550, 600 रुपये, 600, 600 रुपये, 600 मान रे.
500, 200,
200, 250, 300 रुपये, 200 रुपये मान रे.
200, अच्छा.
चार बाणे घालू.
450, 450, 500 रुपये, 500, 500 रुपये,
जेटी. हा बोला.
500 रुपये, 500 मान रे.
जेटी.
1011, 11.25, 11.30, 11.75, 12, 1225, 1250, 75, 1300 रुपये, 1310, 25, 50, 14 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400 वाढ रे. 600 रुपये, 700 रुपये, 7.25, 7.25, 7.5, 800 रुपये, 800, 800 मान रे.
नाही, एवढं काय नाही.
300 रुपये, 3.25 रुपये, 3.25 मान रे.
100 एक रुपये करंट आहे, बाकी एवढं नाही.
1000 रुपये, 1025, 1050, 11 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 1200 रुपये, 1205 रुपये,
बाबा खाली उतरा बरं.
1225 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250 रुपये, 1250, 12.5, 12.5, 2.75, 13 रुपये, 11, 11.30, 11.75, 12, 12.5, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350, 1350, 75, 1375, 1375 रुपये, 1375, 1375 चौले कर रे. गाडी मोठी. 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 मान रे.
एक गोणी.
800 रुपये, 800 मान रे.
एक गोणी परत.
1250, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये. चांगले रे.
हा, 1200 MS.
1300 मान रे.
सात गोण्या. ए, पुढं पाठवा.
होते.
11, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.5, 12.75, 13 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1310 रुपये, 1325, 50 रुपये, 1375, 80 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 म्हणजे 200, 300, 3.25, 3.5, 4 रुपये, 4.5, 5, 6, 6.5, 6.75, 7 रुपये, 700, 700 रुपये,
25, 75, मांडा. आरटी. 500. नाही रे.
700 रुपये, 700, 700 रुपये, 700, 3.25, 3.5, 700 रुपये, 700, 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800, 800 मांडरे 100, 200 रुपये, ए नको तू,
800. 200. सैद.
200 रुपये, 200
कोण आहे भावड्या?
राजू का 200, 80
हा, राजू. हा.
रुपये, 300 रुपये, 300 फुली का 11, 11.25, 11.30, 11.45, 1200 रुपये, 1205 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 7, 13, 13.25, 13.30, 3.75, 14, 14 रुपये, 1400, हे काय रे 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400.
सैद. 55.
ठीक आहे, चालतं का?
बोलत की दागिने.
11, 12, 13, 13.25, 13.5, 3.75, 14,
तवले. कोण दागिने इकडे फेकायला लागला.
1375, 1375 रुपये मांडरे, 600 रुपये, 700 रुपये, 700, 700 मांडरे, 1000 रुपये, 1025, 1050 रुपये, 1050, 11 रुपये, 11.25, 11.30, 11.75, 1200 रुपये, 1200.
सीएम कर जटी द्या. पुरत का नाही?
पुढे कर रे.
काय व्हायची पुढे बस.
2, 3, 4, 4.25, 4.5, 4.75, 5, 5.5, 6, 6.5, 7 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800, 805, 805 मांडरे, 200, 300, 400, 4.25, 4.5, 500 रुपये, 500, 500 रुपये, 200 रुपये, 200, 300 रुपये, 300 रुपये शेतकरी, 700 रुपये, 800, 850, 900 रुपये, 905 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 चौलेकार, 11 रुपये, 11.25, 11.30, 1200 रुपये, 12, 12.25, 12.5, 2.75, 2.75, 1300 रुपये, 1300 चौलेकर रे.
800. जटी. सहित. 850. 3000. तवले. सव्वा 12, सव्वा साडे तवले.